घ्यानो दादात तुम्ही कार्यावळीन येवकार आयज जाणून घ्या हुंदरा विषयी ताका चुहा रेट असे म्हणतात तो रोडेनशे कुळातला रानवटी हुनीर सरासरी दोन वर्सां जगतात पाळी हुनीर चार वर्सां मेरे त्यांचे वजन साधारण देडशे ग्राम ते अर्द किल आसता हुनीर धान्य फळां भाजयो मासाचे कुडके उष्टे कितेंय खातात करून मार्केटात वा गुदांवांनी हुनीर चड दिसता कारण थंय तांकां खूप कितें मेळटा तांकां उदक चड लागना चढशे अन्नांतल्यानूच उदक मेळयता त्यांचे दात चानये भशेन कायम वाडटा ताका लागून ते सतत कितें ना कितें चाबडायत असतात हुनीर गुदांव मार्केटांत तर मेळटाच पण घरात गटारां शेतां रानांनी मेळात ते खणटात वा खची वस्तू फाटल्यान लिपून रावतात दिसभर ते न्हिदतात लिपून बसतात मात रातभर खटखट करीत असतात ते केन्नाच एकोड्या रावना तांच्या वांगडा दुसरो हुनीर असतात हुनरच्या साठा वयर प्रजाती असतात पण मनीस थंय फक्त दोनच दिसतात एक काळो हुनीर जो झाडाचेर चडपाक हुशार दुसरो तपकिरी तो पेवप हुशार तो गटारात रावता गोयात चडशे ल्हान हुनीर आणि वडल्य खुशी दिसतात हुंदीर अन्न साठवून दवरतात खूप शिटूक चपळ असतात लिप्पाचे कसे आणि दुस्मच्या हातातल्या निष्ठून कसे वचप ते तांना बेस बरे खबर असतात कठीण परिस्थितीत ते तिखतात मादी हुनीर वर्साक पाच ते दहा फटी पिला देतात पावटीक पाच ते बारा म्हणजे घरात हुंदरात रावपाक मेळे जर वर्ष जाता म्हणसर तांचा आकडो कितलेशेच पटीन वाटता हुंदराचो वापर वैजकी संशोधना खातीर वा एन एच्या अभ्यासा खात करतात हुबळ सोरोप हांचे हुनीर हे अन्न हुनीर धान्य कपडे फर्निचर नष्ट करतात लागून प्लेग लेप्टो स्पायरोसीस सारखे जायते रोग जातात ताणी वायर चाबडायला शॉर्ट सर्किट जातात हुंदराची वास घेवपाची तांक जबरदस्त आसता उडी मारप पेंवप हातूंत त्याचा हात धरपी कोण ना ते रस्तो सोदतात सापळ टाळप अन्न खंय आसा तें सोदप हे त्यांना सहज जमत हुनीर हे गणपतीचे वाहन राजस्थानात कर्णी माता देवळात हुंदराची पूजा जातात हुनीर लोककथेत अजरावर झाला पंचतंत्रात तर हुंदरात हुशारेच काणयो असत हुनीर आणि माजरात जायत्यो काणयो असत विशेष म्हणजे सगळ्याच देशातल्या बालकथांनी हुंदराक स्थान मेळां हुनरचे असत टॉम अँड जेरीतलो जेरी हुनीर जगभर फामद असत हुंदराविषयी अंधश्रद्धा असत आमच्या देशात घरात हुंदीर दिसप म्हळ्यार पैसे येवप हो। तो कडेन गेल्यार अशुभ मानतात गुरवार बायले हुनीर पळयत जाल्यार भुरग्याच्या दातांचे आनी केंसांचेर वायट परिणाम जाता हुनरचे दात पळयल्यार संकश्ट येता म्हणतात मात हातूंतले एके अंधश्रद्धेक शास्त्रीय आधार वा पुरावो ना हुनरच्या बिळांत वेगान भितर वचपाक वाट आसता पळून वचपाक गुपित मार्ग आसता अन्न साठोव जागो आसता पिला खातीर तण कापसाचो जागो केल्लो आसता केपी बारा व दक्षिण हुंदरा सारको प्राणी त्याचे वजन तीस ते सत्तर कील लांबाय देड मीटर तांत्रिक नदरेन तो हुंदीर नय पण हुंदराच्या जातीचो उरुकवेद हुंदराचें एक जिवाश्म मेळा ते तीस लाख वर्सां पहिलीचे त्या हुंदराची लांबाय तीन मीटर आशिल्ली वजन डोशे कील ते गिनी पिगा सारकें इंडोनेशिया कॅरेबियन जुव्याचे पहिली वडले हुनीर आशिल्ले तर असे हुनीर बरे तर भरगेन मेळचे फुडले खेळात वाचात अभ्यास करत